अखेर प्रतीक्षा संपली, 11 गावातील शेतकऱ्यांना चौपट भरपाई मिळणार. रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्ग NH-१६६ प्रकल्पासाठी जमीन संपादनाच्या मुद्द्यावरून गेली अनेक वर्ष रखडलेले काम अखेर मार्गी लागले असून या प्रकल्पामुळे बाधित 11 गावातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची चौपट भरपाई लवकरच मिळणार आहे. ही महत्त्वाची माहिती शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार व माजी मंत्री डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. रत्नागिरी नागपूर महामार्गाचे काम शिरूर व हक्क मुले तालुक्यातील काही भागात शेतकऱ्यांच्या तीव्र विरोधामुळे अनेक वर्ष प्रलंबित होते. दरम्यान शासनाने जमीन संपादनाच्या भरपाईत बदल केल्याने शेतकरी असमाधानी होते. शेतकऱ्यांनी वारंवार आंदोलने, मोर्चे तसेच उपोषणे करून आपल्या मागण्या लावून धरल्या होत्या. या प्रलंबित प्रश्नांवर आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा केला. अखेर शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे चौपट भरपाई देण्याचा निर्णय झाला असून त्यामुळे NH-१६६चा प्रश्न निकाली निघाला आहे. या निर्णयाचा लाभ उदगाव, उमळवाड, जैनापूर, निमशिरगाव, तमदलगे, मजले, हातकणंगले, मानगाववाडी, अतिग्रे आणि अंकली या 11 गावातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे संबंधित गावामध्ये आनंदाचे वातावरण असून महामार्गाचे रखडलेले कामही आता वेगाने पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याबाबत माहिती देताना आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला. अखेर शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची चौपट भरपाई मिळणार असून हा निर्णय शेतकरी हिताचा आहे. या निर्णयाची माहिती देताना आमदार यड्रावकर काय म्हणाले ते ऐका.
चोकाक ते अंकली ह्या दरम्यान चौपदरीकरणासाठी म्हणून जे जमीन संपादन करण्याचा विषय होता तो गेली अनेक दिवस प्रलंबित होता. कारण चोकाकच्या अगोदरचे जे लोक होते त्यांना तिकडच्या बाजूच्या लोकांना ही दाम चौपट दर मिळालेला होता आणि मधल्या जे तिथनं पुढच्या अंकलीच्या पुढच्या लोकांनाही दाम चौपट दर मिळालेला होता. त्यामुळं मधल्या 31 किलोमीटरचा जवळपास जो पीस होता त्या लोकांना मात्र त्यापासून वंचित राहिला आणि दाम दुप्पटच तिथं दर देण्याचा निर्णय शासनात झालेला होता. ही बाब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी निश्चितपणे ह्या घटकाला आपण ही 31 किलोमीटरच्या मधल्या लोकांना, या शेतकऱ्यांना न्याय देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती. आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्र्यांनी आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांनीही त्याच्यावर सही करून या सगळ्या 31 किलोमीटरच्या येणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका घेतली. त्याबद्दल दोन्ही सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय महसूल मंत्र्यांचं मी या ठिकाणी जाहीरपणे या सगळ्या परिसरातला लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आभार मानतो.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.